अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन शिर्डीत 22 व 23 मार्च रोजी होणार असून त्याचा मंडप उभारणी शुभारंभ साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते संपन्न झाला. येणाऱ्या वारकरी मंडळींची भोजन व निवास व्यवस्था आदींसह सहकार्य साईबाबा संस्थानच्या माध्यमातून केले जाणार असून 10 ते 15 हजार लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार असून वारकरी संप्रदायाचा प्रचार व प्रसार होणे काळाची गरज असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी यावेळी सांगितले. या संमेलनात भारूड, कीर्तन, अभंगवाणी, परिसंवादसह पहिल्या दिवशी भव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलाय. विविध संप्रदाय पंथाच्या बांधवांनी या संमेलनात सहभागी व्हावे असे आवाहन वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी केले आहे. पाटील म्हणाले की यासाठी 14 वर्षापूर्वी वारकरी साहित्य परिषदेची स्थापना करण्यात आली. 11व्या शतकापासून संत नामदेव, निवृत्तीनाथ, सावतामाळी, संत गोरोबा, संत रोहिदास, संत चोखोबा, संत जनाई, मुक्ताई, संत एकनाथ, ज्ञानेश्वर, तुकाराम आदींचे विचार समाजामध्ये टिकून राहावेत, समाजात नैतिकता, नीतिमूल्य व जीवनमूल्य टिकून राहावीत यासाठी मराठी संतांचे साहित्यावर चर्चा झाली पाहिजे. यासाठी शिर्डीत हे साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे.
स्टार्ट.
वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य यांनी 13वं अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन शिर्डीमध्ये आयोजित केलेलं आहे. 22 आणि 23 मार्च रोजी हे साहित्य संमेलन होणार आहे. या साहित्य संमेलनाची तयारी म्हणून आज या ठिकाणी जो मंडप उभारण्यात येणार आहे त्याचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. जवळपास 10 ते 12 हजार वारकरी साहित्य वारकरी जे या ठिकाणी येतील त्यांची राहण्याची व्यवस्था जी आहे ती परिषदेच्या वतीने करण्यात आलेली आहे. शिर्डी साईबाबा संस्थांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे प्रसादालयामध्ये भोजनाची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. 2 दिवसीय साहित्य संमेलनामध्ये भरगच्च कार्यक्रम आहेत आणि राज्यातील सर्व साहित्य वारकरी संप्रदायातील जे सर्व वारकरी मंडळी आहेत, कीर्तनकार आहेत, सर्वांनी या परिषदेला उपस्थित राहावं असं या निमित्ताने मी आवाहन करत आहोत. वारकरी संप्रदाय जो आहे या संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करायला पाहिजेत. आपण यापुढे आपली कशी वाटचाल असायला पाहिजेत या दृष्टीने या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे सर्व वारकरी संप्रदायातील सर्व मान्यवर मंडळींनी जे आहेत त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन या निमित्ताने मी करत आहे.
रामकृष्ण हरी.
वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन 22-23 मार्च 2025 रोजी शिर्डी येथे होत आहे. वारकरी साहित्य परिषदेची स्थापना 11/11/2011 रोजी झालेली असून त्यावेळीपासून आतापर्यंत राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये 12 अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलने झालेली आहेत आणि आता होणारे 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन आपल्या शिर्डी येथे होत आहे. संमेलनाची सुरुवात सकाळी 7 वाजता दिंडी सोहळ्यानं होणार असून दिंडी सोहळ्यानंतर 10 वाजता उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. उद्घाटनास उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब येणार आहेत, राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत, आठवले साहेब आहेत, शिरसाट साहेब आहेत, अशी मान्यवर मंडळी उपस्थित राहणार असून शिर्डीमधील व अहिल्यानगर जिल्ह्यामधील तमाम वारकरी बंधू भगिनींनी या 2 दिवस चालणाऱ्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचा लाभ घ्यावा. या संमेलनामध्ये भजन, भारूड, कीर्तन, वेगवेगळ्या मान्यवरांचे परिसंवाद आहेत, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी वारकरी साहित्य परिषदेतर्फे आणि वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण विठ्ठल पाटील काकाजी यांच्यातर्फे मी आवाहन करतो. रामकृष्ण हरी.
13वे अखिल भारतीय संत मराठी साहित्य संमेलन होणार आहे दिनांक 22 आणि 23 मार्च या दिवशी. तर त्यासाठी आपल्या शिर्डी परिसरात योग आलेला आहे. तर आपल्या परिसरात, शिर्डी परिसरातील व भाविक भक्तांनी या दिंडीमध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावी ही आपल्या सर्वांना विनंती करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.